रुग्णांचा जीव वाचवणारे डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचाऱ्यांना निर्भयता देणार. दवाखाने ही आपली तीर्थक्षेत्र आहेत. डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचारी हे आपले देवदूत आहेत. रुग्णांचा जीव वाचवण्यासाठी ते अहोरात्र कष्ट घेतात. आटोकाट प्रयत्न करूनही काही वेळा रुग्ण दगावतो आणि मग कारण मीमांसा न करता, वास्तव लक्षात न घेता डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचाऱ्यांवर हल्ले होतात. प्रामाणिकपणे रुग्णसेवा करूनही त्यांना त्रास होतो. या बाबतीत जरब बसेल असा स्वतंत्र कायदा नाही. मला आमदार म्हणून निवडून दिल्यास मी विधिमंडळात असा कायदा करण्यासाठी आवाज उठवणार. मी डॉक्टर नसलो तरी डॉक्टर तयार करणारे होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज चालवतो. मी फार्मासिस्ट आहे. त्यामुळं माझा डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचारी यांच्याशी कायम संबंध येतो. मी त्यांच्या अडीअडचणी समजावून घेऊन त्या सोडवण्यासाठी कसोशीनं प्रयत्न करतो. मला आपला फार्मासिस्ट बंधू म्हणून माझ्या नावासमोरचं हात या चिन्हासमोरचं बटण दाबून मला निवडून द्या. मी आपल्याला निर्भयपणे वैद्यकीय व्यवसाय करण्यासाठी प्रयत्न करेन, असं प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केलं. डॉक्टर प्रताप भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त वारणा सांस्कृतिक हॉल, मार्केट यार्ड, सांगली इथं आयोजित डॉक्टर मेळाव्यात ते बोलत होते. त्यांनी यावेळी डॉक्टर प्रताप भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून उदंड दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. पृथ्वीराज पाटील यांनी पुढे सांगितलं, मी गेल्या दहा वर्षात सांगलीची प्रामाणिक सेवा केली आहे. कोरोना आणि महापूर काळात लोकांची जीवित आणि वित्त रक्षण केलंय. विद्यमान आमदारांनी सांगलीच्या प्रश्नांकडे अक्षम्य दुर्लक्ष केले. त्यांनी निवडणुकीला उभं राहणार नाही म्हणून जाहीर केलं. असा परोभूत मनोवृत्तीचा आमदार सांगलीचा विकास कसा करणार? सांगलीतल्या जनतेला कर भरूनही सुविधा मिळत नाहीत. शुद्ध आणि मुबलक पाणी मिळत नाही. शेरी नाल्याचं घाण पाणी हे जनतेला प्यावं लागतं आणि त्यामुळे आरोग्य धोक्यात आले. गेल्या दहा वर्षात एकदाही विधिमंडळात आमदारांनी या प्रश्नावर तोंड उघडलं नाही. अशा आमदाराला आता बदलण्याची गरज आहे. सांगलीत आणि महाराष्ट्रात अल्पवयीन मुली आणि महिलांवर अत्याचाराच्या घटना घडल्या, पण आमदार मूग गिळून गप्प बसले आहेत. मला निवडून दिल्यास मी सांगलीला शुद्ध आणि पुरेसा पाणी पुरवठा होण्यासाठी लक्ष घालणार आहे. रस्ते, गटारे, स्वच्छता या बाबतीत अधिक लक्ष केंद्रित करणार आहे. व्यापारी पेठेत एकही महिला स्वच्छतागृह नाही, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. पार्किंग व्यवस्थेचा बोजवारा उडालाय. हे सगळं मला सुरळीत करायचं आहे. माझ्या हात चिन्हासमोरचं बटण दाबून भरघोस मतांनी मला निवडून द्या. आपल्या सर्व समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केलं. यावेळी वाढदिवस कार्यक्रमाचे संयोजक doctor C B Jadhav, doctor Prithviraj Methe, doctor Kishor Thanedar, doctor T A Bidiwale, doctor Vikram Kolekar, doctor Rajendra Methe आणि डॉक्टर मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.